लांब.
नमस्कार, माझे नाव शिवांश संग्राम पाटील. मी इयत्ता चौथी चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा उंडाळे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि ते जमले माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला यशवंतराव चव्हाण यांच्या बाल बालपणाविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती अशी माझी नम्र विनंती. वळणा वळणाची असते म्हणून ती वाट असते, वळणा वळणाची असते म्हणून ती वाट असते. वि विश्वाला जागवतो म्हणून तो सूर्य असतो, विश्वाला जागवतो म्हणून तो सूर्य असतो. कले कले कलेने वाढत जातो म्हणून तो चंद्र असतो, कले कलेने वाढत जातो तो तनु म्हणून चंद्र असतो. कड कडूगोड आठवणीने भरते म्हणून ते व्यक्तिमत्व असते, व्यक्तिमत्व असते. ईश्वराने कोकिळेला कंठ आणि मोराला सुंदर पिसारा दिला. ईश्वराने कोकिळेला कंठ आणि मोराला सुंदर पिसारा दिला, तसेच मानवाला बुद्धी आणि कलेचे वरदान दिले. तीच कला जर शिकून येत नसेल, ती उपजत असावी लागते, तिला मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभावे लागते. अशीच एक वक्तृत्व कला लाभलेले लोकोत्तर अभिजात लोकोत्तर लोकनेते यशवंतराव चव्हाण यांच्या कार्यासह प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. कृष्णा कोयनेच्या प्रतिसंगमी वसली सुसज्ज कराड नगरी, कृष्णा कोयनेच्या प्रतिसंगमी वसली सुसज्ज कराड नगरी. उंच उंच दोन मनोरे दक्ष देतात त्यांची साक्ष, मन हर्षित होते दर्शन घेता यशवंतरावांच्या समाधी, यशवंतरावांच्या समाधी. ठाई ठाई पाणावलेली सह्याद्रीची पाती, ठाई ठाई पाणावलेली सह्याद्रीची पाती, देवरत्न हिरा जन्मला विठाई पोटी, देवरत्न हिरा जन्मला विठाई पोटी. चीनचा हा कर्दनकाळ महाराष्ट्राचा शिल्पकार, चीनचा हा कर्दनकाळ महाराष्ट्राचा शिल्पकार. चला करू यशवंताचा जय जयकार, यशवंताचा जय जयकार. अरे कोण हा यशवंत आणि कशाचा जय जयकार? हे दुसऱ्या तिसरे कोणी नसून देशाच्या राजकारणातील एक महान नेतृत्व, लेखक, महारा आधुनिक महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणजे यशवंतराव बळवंतराव चव्हाण. पूर्वीच्या सातारा जिल्ह्यातील आणि सध्याच्या सांगली, खानापूर, वाळवा, तासगाव सीमेवरील देवराष्ट्र या स्वर्गसुंदर गावात पिता बळवंतराव व माता विठाई या दाम्पत्यांच्या पोटी बारा मार्च एकोणीसशे तेरा रोजी यशवंतरावांचा जन्म झाला. यशवंत बळवंतराव शेती करत. घरची परिस्थिती खूप हालाखीची होती. घरची परिस्थिती खूप हालाखीची होती. यशवंतराव केवळ चार वर्षाचे असताना त्यांची पितृछत्र हरवले. आई विठाई मोठ्या धीराची, कंबर कसून त्यांनी आपल्या पिलांना वाढवले. तसेच यशवंतरावांवर दुसऱ्या अपत्यांवरही चांगले संस्कार केले. कृष्णाकाठमध्ये त्यांना आपल्या आईच्या ओवी ओवीची आठवण आली. आई त्यांची आई म्हणे, नका बाळांनो डगमगू चंद्र सूर्यावर जाईल डबू, नका बाळांनो डगमगू चंद्र सूर्यावर जाईल डबू. या आईच्या आठवण या आईच्या ओवीमुळे त्यांना पुढे जीवनात उभे केले उभे केले. शाळे त्यांचे चौथीपर्यंत शिक्षण देवराष्ट्र.
गावी झाले. देवराष्ट्रे त्यांचे आजोळ होते. ते हायस्कूलमध्ये असताना खूप हुशार होते. शाळेचा पहिला दिवस होता. गुरुजी म्हणाले, बाळांनो, आज आपल्या शाळेचा पहिला दिवस, आपण काहीतरी गप्पा मारूया. गुरुजींनी पहिलाच प्रश्न विचारला, तुम्ही मोठे होऊन कोण होणार? कोण म्हणाले मी वकील होणार, कोण म्हणाले मी डॉक्टर होणार, कोण म्हणाले मी इंजिनियर होणार. यशवंतराव गप्प होते. गुरुजीने विचारले, ए यशवंता, तू मोठा होऊन कोण होणार? यशवंतराव पुढे येऊन आत्मविश्वासाने म्हणाले, मी मोठा होऊन यशवंतच होणार, यशवंतच होणार, यशवंत होणार, यशवंतच होणार. या या यशवंतरावांच्या वाक्या वाक्याने गुरुजींच्या हृदयाला स्पर्श झाला. हिमालयावर येता घाला सह्यगिरी हा धावून आला, हिमालयावर येता घाला सह्यगिरी हा धावून आला, मराठमोळ्या पराक्रमांचा दिला दिलासा इतिहासाला, मराठमोळ्या पराक्रमांचा दिला दिलासा इतिहासाला. त्यांच्या राष्ट्रप्रेमी त्यांच्या शाळेतील राष्ट्रप्रेमी शिक्षकांच्या प्रोत्साहनामुळे त्यांना त्यांच्या मनात क्रांतिकारक विचार येऊ लागले. त्यांची पुढची परिस्थिती खूप हाराकीची होती, पण ते डगमगले नाहीत. असे म्हणतात ना, जो तुफान से लढता है वो सिकंदर कहलाता है, जो तुफान से लढता है वो सिकंदर कहलाता है. असंच पुढे त्यांच्या बाबतीत झालं. ते बघ त्यांनी आपले एल एल बीचे शिक्षण पूर्ण केले. बघता बघता ते महाराष्ट्राचे पहिले मुख्य झाले मुख्यमंत्री झाले पहिले मुख्यमंत्री झाले. महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखाने कोणी सुरू केले? ते म्हणजे यशवंतरावांनी. कोयना धरणाचा पाया कोणी रचला? तो म्हणजे यशवंतरावांच. आणि पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी कृष्णा कोयनेच्या प्रतिसंगमी यशवंतरावांनी अखेरचा श्वास घेतला. जाता जाता एवढेच बोलीन, असा मोहरा झाला नाही पुन्हा कधी न होणार, असा मोहरा झाला नाही पुन्हा कधी न होणार, यशवंतराव हे नाव जगात गर्जत राहणार, जगात गर्जत राहणार. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.